हाय गाईज, आमच्या गँग मेंबर संकेतचा वाढदिवस होता. 3 दिवस झाले, आम्हाला काही बड्डे करायला भेटला नाही, कारण आम्हाला कॉम्पिटिशनची तयारी ना पोरांच्या कॉलेजच्या मुलं आम्हाला काय दुर्लक्षच झालं. म्हणजे थोडं त्याला लागेल तर आता चालले आम्ही केक कापायला, सगळी जमतान. आता भाऊ कसं काय ते यांना थंड बिंड मागवले, बाकी हो चायनीज खायला काय करतात काय नाही. आता सगळी जमतात, तो पण आले रिक्षात बसले. वंश पण देऊन फरार आहे घरांच्या. शुभम गेले घरी पॅन्ट घालला. भाऊ कुठं जायचं काय कसं काय त्याचा. भाईच्या वाढदिवसाला आम्ही गेलो नव्हतो, कारण सॉरी भाई, कारण आमचा प्रॉब्लेम चालू होते शाळा यांची, माझं कॉम्पिटिशनची प्रॅक्टिस. आज चर्चाच आहे बाई, मी उपास उपास दिला सोडून, तर बायकोला माहीत पडत ती माझा उपास सोडील. जय घंटा माझा वल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanket, happy birthday to you. भाई गरीबाचा बर्थडे यारा. भाई बघलो कसा बर्थडे?
मेरे को रोगा हम तुम बोलोगे कुछ भी है. इसने मेरे को मार दिया बहुत जोर से.
कभी?
अभी मार दिया मेरे को टकले पे.
काय रे, काय को बर्थडे बॉय त्याला आज बोलू नको. तो भाईचा आज दिवसच त्याचा. तर आई खाली चाय सोबत तुला पोट भरला. तर थोडा वेळ आम्ही जरा तल्यावर बसतो, फुल वाहून जरा बऱ्याच दिवसात भेटावं, मग आम्ही निघू घरी झोपायला. कारण त्या रात्रीला 3:30-4 वाजेला झोपायला जाम त्रास झाला. आधी झोपेले जास्त जागर राहत, वापस परवा ऑर्डर म्हणा.
तर आता ते गेल्या ना आपलं काहीतरी टाकणं म्हणजे आपल्या खायला घ्यायला.
कोल्ड्रिंक आणायला गेल्या.
आम्ही आता सुपारी घेतले. तेव्हा कसला आम्ही चौकावाल्या बाबूशेठ चौक इथे आलो.
थोड्याच वेळानं आम्ही तल्यावर जातो, बसायला बऱ्याच दिवसांनी भेटले.
ना आपला.
आता ते कोल्ड्रिंक आणले, माउंटेन ड्यू गेले, ते स्टिंग सांगत होतं, स्टिंग नको शरीराला हानिकारक असतात. माउंटेन ड्यू आणायला गेल्या. तो काय आणतील ते खायला बसवा इथे आरामशीर.
ना आपले व्हिडिओ येईल एक, आम्ही मलंगगडला चाललो, ट्रॅकिंगची व्हिडिओ येईल. म्हणजे ट्रॅकिंग नाही, जाताना रोपवेमध्ये याव, येताना शिड्यांवरून याव. तर अख्खा ब्लॉग येईल, त्याचे पार्ट असतील तर तुम्ही नक्कीच बघा.
नवीन ब्लॉगर. जस्ट पोचलो आम्ही इथं, बरेच दिवस आलो नाही. तर इथेशी कोणतरी मांगरोल्यावी तुम्हाला दाखवतो बघा. बरेच दिवस आलो नाही इथेशी. इथं बापरे, बाबा, गव्हर्नमेंटतर्फे इथेशी तल्यावर बोरिंग मारली इथे बघा. पाणी येतं का माहीत नाही, आम्ही आजच बघली. <coughs> तर इथं आपसून बघून जरा हात दुखतोय ह्यो.
नाही आहे पाणी, बोरिंगला पाणी नाही. नाही, त्या दिवशी येत होता, येईल ते तवा, आता नाही आहे. हा, त्यानं मोटर टाकली वाटते, कट केली तो. त्याच्यात मोटर टाकली त्यावेळी वाटतं कनेक्शन हापसाचं कॅन्सल केले, तरी पाणी ये नाही. कोणाला लागत शेताबिताला. जय भोलेनाथ.
माझी फाटते तो बाबा.
बसा.
लय बेकार आहे.
अरे हो.
लय फास्ट.
रिक्षांच्या पहिले किशन मी खायला ठेवले आमचा किशन अगोदर तयारी करून होतो.
किंग मेकर.
माउंटेन ड्यू आणले, एनर्जी ड्रिंक.
ए बाईचं लगीन जमले.
नाही, बायचा लागीन जमले, आखे न्यावायला लाग लागल.
लगीन.
इकडे ना, इकडे ना.
बाईच्या लग्नाला ओळखी ठरलंय ना.
इकडे बस ये इथे.
चला रे, चला रे भाई लोक.
मला खाली बसायला आवडतं. तुम्ही बसा वरती, मला खाली बसायला आवडतं.
असं किंग मेकर. ए ए, शस्त्र आहेस तू.
काहीच माझा आलेला ब्रेकअप नाज होतो.
काय ती बसा.
Mountain Dew.
Operating करायला मनच नव्हतं लागलं.
नाही तर वरतीच राहील.
शेवटच्या क्षणाला लावली एंडिंग.
अरे बुलाती है लेकिन जाने का है, ये जाने का इसमें कोल्ड ड्रिंक में दारू बीरू भी नहीं जाने का.
मगर
आंध्रे चल, ये एक एकच पोरा रे, चार खपणार नाही.
नाही नाही, लावा पोरा.
नाही नाही, एकच एकच द्या पहिले.
एक एक शेटचा बड्डे
नाही तर मग कवाडे.
एक एक गोटवर.
भाई. आमचा गरीबाच्या मित्रांचा असंच बड्डे, आमची काही फरमाईश नसतं, रागदोष नसतं का असं याच पद्धती त्याच पद्धती असेल त्यांना आम्ही खुश भाई. म्हणून सांगतो, आम्हाला पैसेवाला वाचाच नाही. पैसेवाला झाल्या माच तर आम्हाला माच नाही करता कधीतरी हो लाईफमध्ये. आम्ही फुल एन्जॉय केली इथे, बरेच दिवसांनी भेटलो, मजा पण केली. गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.